कुरकुरीत अशी वडापावची रेसिपी करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. वडापाव खायला कोणाला आवडत नाही, पण तो घरी बनवलेला वडापाव तितकाच हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण. त्याबरोबर आपण शेंगदाण्याची खमंग अशी चटणी करणार आहोत, तळलेल्या हिरव्या मिरच्या. ब्रेकफास्टसाठी रेसिपी बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. तर बटाट्याची भाजी मी परतणार नाही आहे. तर ह्या प्रकारे तेलामध्ये टाकलं होतं राई आणि जिरं, त्यात टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बटाटे उकडून स्मॅश करून घेतले आहेत. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला की त्यात टाकत आहे हिंग आणि हिंगसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता लगेच टाकणार आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, ती पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. हिरवी मिरची, अद्रक लसूण मी थोडं जास्त वापरलेलं आहे, कारण मला थोडंसं झणझणीत असा वडापाव आवडतो. तुमच्या हिशोबाने तुम्ही ते कमी जास्त करू शकतात. हे व्यवस्थित फ्राय करायचं आहे, कारण अद्रक लसूण पण आपण इथे कच्चं वापरलेलं आहे. त्यात टाकत आहे धना जिरा पावडर, हळदी, मीठ टाकणार आहे. मीठ आत्ताच टाकायचं आहे, म्हणजे सगळ्या भाजीला व्यवस्थित मीठ मिक्स होतं. हे मिक्स करून घ्यायचं आहे. उकडलेला बटाटा मी व्यवस्थित स्मॅश करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकत आहे आपला मसाला जो आपण आता रेडी केला होता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही भाजी थोडीशी परतून पण घेऊ शकता. जेव्हा आपण हिरवी मिरची फ्राय करतो ना, त्यानंतर बटाटा टाकायचा आहे. पण आम्ही ह्या प्रकारे आज अशीच कच्चीच ठेवणार आहे. इथे आपलं आता बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. ह्याच भाजीने तुम्ही स्टफ बटाट्याचे पराठेसुद्धा बनवू शकता. तर सगळ्यात शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या बटाट्याची भाजीची मी छोटे छोटे असे बॉल बनवून घेणार आहे. इथे घेतलेला आहे एक वाटी चणा डाळचं पीठ यानी की बेसन, त्याचबरोबर घेतलं अर्धी वाटी तांदळाचं पीठ. त्याच्यामध्ये ओवा थोडं अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं एक घट्ट असं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. बॅटर आपण रेडी झालेला आहे. आता बटाट्यांचे जे आपण छोटे छोटे गोळे करून ठेवले होते ह्यामध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं घट्टच ठेवायचं आहे आणि गरम तेलामध्ये सोडायचं आहे.
आणि दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होईपर्यंत मीडियम गॅसवर आपण हे वडे फ्राय करून घेणार. हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, नाही तर बटाट्याचं सारण फक्त वरतून जळणार आहे, बटाटे वडेमधून कच्चे राहतील, त्यामुळे हे मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. छान दोन्ही साईडनी क्रिस्पी होईपर्यंत वडे मी मस्त फ्राय करून घेतलेले आहेत. वडे काढून घेऊयात. अशाच प्रकारे बाकीचे वडे पण मी फ्राय करून घेते. आता हिरव्या मिरच्या फ्राय करून घेणार आहे. मिरच्यांना थोडासा मधून कट दिला होता आणि छान आता क्रिस्पी होईपर्यंत मिरच्या पण फ्राय करून घ्यायच्या आहेत. वरतून थोडंसं मीठ टाकणार आहे. शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोडे भाजले की त्यामध्ये टाकणार आहे लसूण. लसूण पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं जिरं. जिरं पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करणार आहे. गरम पॅनमध्ये मी आता लाल मिरची टाकणार नाही आहे, हे थोडंसं थंड करायचं आहे. नंतर ह्यामध्ये टाकणार आहे थोडीशी लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, थोडीशी हळदी आणि गरम मसाला. ते थोडंसं तव्यावर भाजून घेतलं की लगेच मिक्सरला टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे आणि चटणी रेडी करून घ्यायची आहे. पोळीबरोबर पराठ्याबरोबर सुद्धा ही चटणी खाण्यासाठी एक नंबर लागते. चला आता मंडळी, कुरकुरीत असे आपले वडे रेडी झालेले आहे. पावावर टाकायची आहे चटणी जी आपण शेंगदाण्याची करून घेतली होती, त्यावर ठेवणार आहे वडा, झणझणीत अशी फ्राय केलेली हिरवी मिरची. तर इथे आपले वडे खाण्यासाठी रेडी झाले आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.